नमस्कार, आज आपण नांदणी या गावामध्ये आलेलो आहे शेतकऱ्यांनी भेटण्यासाठी. मामा, तुमचं नाव कसं?
पांडुरंग बंडगर.
काय वापरलं आपलं प्रोडक्ट?
हे 5-50-20-1 ते ड्रीपची लागवड सोडलं आहे आणि जरा जाडी वाढवायसाठी त्याला ते सायटोलिन ड्रीप ते सोडलं आहे आणि फर्टीची एक लागवड मध्यंतरी एक सोडले आहे. त्यामुळं ऊसाची जाडी ते ना अगदी चांगली आल्या. काळोखी ऊसाला. हे आमचं ह्याला तुटलेला प्लॉट आहे, आम्ही बेन प्लॉटला तोडला होता, त्याच्यानंतर आलेला खोडवा प्लॉट आहे ह्यो. तरी पण त्याची ग्रेप आणि हे लावणी कोण आता खोडवा याला म्हणणारच नाही, लावणच आहे थोडक्यात.
म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये रिझल्ट कसा वाटला?
होय, ॲक्च्युअलमध्ये रिझल्ट आता बघायला गेलं तर त्याच्या कांद्याची जाडी हे संख्या ते बघितलं का नाही तर अगदी एक नंबर ग्रीप घेतला आहे प्लॉट. कारण ह्या आम्ही बेन प्लॉटला तोडला होता प्लॉट आणि हे आता जवळपास एक 4 महिन्यात प्लॉट मेंटेन झाला आहे.
तर आता बघू शकता आपण शेतकरी मित्रांनो, आपलं प्रोडक्ट वापरल्यामुळे शेतकऱ्यासनी याचा फायदा चांगला झाला आहे आणि ही जी ऊसाची जाडी म्हणा, परत कांड्यांची संख्या, कांड्यांच्या मधलं दोन डोळ्यांमधलं अंतर बी चांगलं आहे आणि फुटवा वगैरे पण चांगला आहे.
होय, आणि हां, खोडवा असून लावणीसारखं ग्रीप घेतला आहे प्लॉट अगदी बेस्टपैकी. आम्हाला
बाकी इतर शेतकऱ्यांनी तुम्ही काय सांगू शकताय?
100% हे खत चांगलं आहे आणि एक वेळ ट्राय करून बघायला हरकत नाही.
धन्यवाद.